सर्वप्रथम सगळ्यांना जय ज्योती, जय क्रांती, जय सावता. मी सौ विशाखा अजय यवतकर, यवतमाळ, सरव्यवस्थापक, सावित्री शक्तीपीठ, पुणे, महाराष्ट्र. सर्वात आधी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय गुरुवर्य दशरथ कुळधरण अण्णासाहेब यांना माझा जय ज्योती, जय सावित्री. तसेच तमाम सावित्रीच्या लेकींना आणि मान्यवर मंडळींना स्नेहपूर्वक नमस्कार करते आणि माझ्या आजच्या विषयाला सुरुवात करते. <clears throat> मंडळींनो, आपल्याला माहिती आहे, सध्याचा ज्वलंत प्रश्न म्हणजे मुलामुलींचे विवाह जुळविणे आणि या विवाह जुळविण्यामध्ये अत्यंत बिकट प्रश्नांना पालकांना त्याचबरोबर मुलामुलींना देखील सामोरे जावे लागते आहे. त्याच अनुषंगाने सावित्री शक्तीपीठामार्फत सावित्रीच्या लेकींनी एक अभिनव उपक्रम सादर केला आहे आणि तो उपक्रम म्हणजे सावित्री मॅरेज ब्युरो पुणे ग्रुप या नावाखाली आम्ही वधूवरांसाठी एक ग्रुप तयार केलेला आहे आणि त्याच अनुषंगाने आज हाच विषय घेऊन आपणासमोर मी प्रस्तुत झालेली आहे. माझ्या विषयाला मी सुरुवात करते. <clears throat> वधूवर पालक मित्र हो, सावित्रीच्या लेकींनी फुले दाम्पत्य विचारांवर प्रबोधनात्मक कार्य करून भावी पिढी आदर्श घडविण्याचे कार्य सावित्री शक्तीपीठामार्फत महाराष्ट्र, जिल्हा, देश विदेश पातळीवर उत्तम भूमिका बजविण्याचे कार्य केलेले आहे. परंतु आज समाजात अनेक प्रश्न आहेत. त्यात उद्योग, व्यापार, शेती, शिक्षण, नोकरी याचबरोबर आज वधूवर विवाह जमविणे ही एक मोठी समस्या उभी राहिलेली आहे. त्यात मुलामुलींच्या अपेक्षा देखील अवास्तव वाढलेल्या आहेत आणि हा प्रश्न दिवसागणिक अगदी बिकट होत चाललेला आहे. आपणा सर्वांनाच माहिती असेल, गेल्या आठवड्यात विवाह जमत नाही म्हणून एका मुलाने आत्महत्या देखील केली, तर अनेक पालक मुलामुलींचे विवाह जमत नाही म्हणून आजारांना त्यांना सामोरे जावे लागत आहे. त्याची कारणं पुढीलप्रमाणे आहेत. नंबर 1, मुलींची संख्या कमी व शिक्षण जास्त. नंबर 2, मुलींच्या अपेक्षा अवास्तव वाढल्याने. नंबर 3, मध्यस्थी भूमिका कोणीही करत नसल्याने. पुणे मुंबई येथे नोकरी करणाराच मुलगा हवा अशी मुलींची अपेक्षा असते. आणि हे सर्व कारण आणि एक महत्त्वाचं कारण म्हणजे मुलं मुली पालकांचं ऐकत नाहीत. कधीकधी पालक आपल्यासाठी अगदी जीव तोडून काही गोष्टी सांगत असतात, पण आजची परिस्थिती बघता मुलामुलींना पालकांचं ऐकणे ऐकावंसं वाटत नाही. त्यामुळे मुलामुलींचे वय वाढत असून कुटुंबात वाद निर्माण होतात आणि पर्यायाने कुटुंबात अशांतता निर्माण होते. म्हणून आम्ही सावित्री शक्तीपीठाच्या वतीने सावित्रीच्या लेकी <clears throat> राज्यात Savitri Marriage Bureau Pune group, Pune, Solapur, Satara, Kolhapur, Sangli आणि या पद्धतीचा ग्रुप तयार केलेला असून नाशिकमध्ये नगर, नाशिक, धुळे, जळगाव व नंदुरबार असा ग्रुप केलेला आहे. तर मराठवाड्यातील 8 जिल्हे, विदर्भातील 11 जिल्हे असे ग्रुप करून त्या त्या भागातील मुलामुलींचे बायोडाटे आपण टाकावे, याकरिता सोयीस्कर व्हावे म्हणून आपण जिल्हावाईज असे ग्रुप केलेले आहेत. आणि त्यात समन्वय म्हणून मार्गदर्शन करणार आहेत आदरणीय डॉक्टर नीता गोडबोले मॅडम आणि त्या समन्वयकाची भूमिका वठवतील. तर पुणे येथून मुलामुलींना काउन्सिलिंग देखील करण्यात येईल, वधूवर स्थळांची माहिती देखील देण्यात येईल, पालक आणि मुलांमधील समन्वय कसा साधला जावा हे देखील सांगण्यात येईल आणि <clears throat> विवाह बैठक आयोजन, वधूवर अशा अनेक सुविधा देऊन समाजातील प्रश्न सुटण्यास मदत व्हावी म्हणून पुणे येथून स्थळे सर्वांनीच सुचवावीत व आपल्या या व्हॉट्सॲप ग्रुपवर आपल्या मुलामुलींचे बायोडाटे टाकून आम्हा सर्वांना सहकार्य करावे याची आपण सर्वांनीच नोंद घ्यावी. आणि सावित्री मॅरेज ब्युरो पुणे या ग्रुप संदर्भातील विशेष सूचना आपणास देते आहे. नंबर 1, सर्वांनी त्या ग्रुपवर फक्त बायोडाटेच टाकावेत, त्याबरोबर बायोडाट्यासोबत 2 किंवा 3च फोटो आपले स्वीकारले जातील. ही सेवा अगदी विनामूल्य आहे, मात्र विशेष सेवा देताना काही अल्प दरात चार्जेस पडतील. आणि ग्रुपवर अवास्तव अवांतर विषय सोडून कोणीही चॅटिंग करू नये आणि थेट फोन करून काहीही माहिती हवी असल्यास थेट फोन करून संपर्क साधावा. आणि संपर्कासाठी नंबर देते आहे, कृपया अवश्य असल्यास नोट करून घ्यावे. डॉक्टर नीता गोडबोले मॅडम, संपर्क नंबर देते आहे 9370056785, 9370056785. दुसरा नंबर 98509850399149, 399149. सावित्री शक्तीपीठ महाराष्ट्रमार्फत अभिनव उपक्रम राज्यातील माळी समाज वधूवर राज्यभर ग्रुपने एकाच दिवशी पोस्ट करून राज्यभर संघटन केले आहे. आम्ही माळी राज्यभर असून युवा युवतीसाठी वधूवर ग्रुप पुढील प्रमाणे काढलेले आहेत. त्या ग्रुपची सविस्तर माहिती देते आहे.
मुंबई, कोकण व मुंबई परिसर. नंबर 2, पुणे, सातारा, कोल्हापूर, सांगली, कोल्हापूर भाग 1, नाशिक, नगर, धुळे, जळगाव, नंदुरबार इत्यादी. मराठवाडा, संभाजीनगर, जालना, बीड, <clears throat> Hingoli, Parbhani, Nanded, Latur, Dharashiv व मराठवाडा एकत्रित असे सर्व प्रकारचे बायोडाटे या ग्रुपवर स्वीकारले जातील. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे विदर्भामध्ये वाशिम, बुलढाणा, अकोला, अमरावती, यवतमाळ, नागपूर अशी एकूण 34 जिल्हा नेटवर्क असून सावित्री मॅरेज ब्युरो पुणे सावित्रीच्या लेकींनी उभे करून विनामूल्य सेवा ग्रुपवर पोस्ट करून टाकत आहेत. तर हा युवा युवतीचा प्रश्न बिकट होत चाललेला आहे. आपण सर्वांनी या गोष्टीवर विचार करावा व याच क्षेत्रातील मार्गदर्शन हवे असल्यास आमच्या आदरणीय अनुभवी व्यक्ती डॉक्टर नीताताई गोडबोले करीत आहेत. त्याकरिता प्रत्येक ग्रुपला सावित्रीच्या लेकींची समन्वयक म्हणून भूमिका देखील असेल आणि आपल्या सर्वांचे प्रश्न, आपले विषय मार्गी लावून आपण आपला सहभाग नोंदवावा ही मनपूर्वक आपणा सर्वांस विनंती करते. आणि आपण सर्वांनीच आज दिलेल्या सावित्री मॅरेज ब्युरो पुणे या ग्रुपचा नक्कीच विचार करावा व आपले प्रश्न सोडविले जातील याची नक्कीच खात्री देते. माझ्या शब्दांना इथेच विराम देते आणि थांबते. पुन्हा भेटूया एका नवीन विषयासह. तोपर्यंत जय ज्योती, जय सावित्री. धन्यवाद.